नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे आणि खूप असा मस्त डाळ भात करणार आहे. त्यासाठी गाजर, टमाटर, बटाटा, कांदा, लसूण, आल्याची पेस्ट मस्त करून घेतला आहे. कुकरमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, त्याच्यामध्ये 2-3 हे टाकलेले, दालचिनी टाकल्या थोड्याशा आणि मस्तपैकी कांदा आणि लसूण आल्याची पेस्ट टाकून चांगलं परतून घेतलं लाल होईपर्यंत. तर आपला कांदा चांगला लालसर झाला आहे. तर मग त्यामध्ये बटाटा, टमाटर आणि गाजर टाकले सगळं आणि चांगलं परतून घेते. आणि अजून याच्यामध्ये जर भाज्या असल्या तुमच्याकडं तर अजून टाका, म्हणजे अजून हेल्दी होणार तो. माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्याच मी टाकले, सध्या घरात जेवढे उपलब्ध होत्या तेवढ्या. आणि मसाला आपले जे जे सामान आहे बटाटे ते चांगले परतल्याच्या नंतर मीठ टाकलं आहे चांगलं त्यामध्ये थोडंसं, आणि मीठ टाकून पुन्हा चांगलं व्यवस्थित परतून घेतले मी, की ज्यामुळे मीठ सगळ्या भाज्याला मिळेल आणि त्या चवदार लागन खायला. आणि थोडीशी हळद टाकली आहे, हळद पण चांगली परतून घेते आता त्यामध्ये, म्हणजे हळदीनं काय होतं भाताला असा मस्त कलर येतो आणि भात खायला पण अजून टेस्टी लागतो. तर बघा हळद चांगलं परतून घेतो आणि जरा जास्त फ्लॅश लाईट झाला आहे मोबाईलचा, तर समजून घ्या. आणि आता त्यामध्ये मी मटण मसाला टाकला आहे आणि मटण मसाला तो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे का त्याला तरी येईल असं. आणि होतं काय, माझ्या मोबाईलमुळे ना, हे साधा मोबाईल असल्यामुळे त्याचं लाईट फ्लॅश लाईट कधी जास्त होतं कधी कमी होतं आणि एकाच हाताने पकडलेलं असल्यामुळं ते काही जमत पण नाही. पण तशीच मी शूटिंग चालू आहे माझीवाली व्हिडिओ काढायचं काम. आणि आता बघा व्यवस्थित वाटतं, नाही तर अगोदर डोळ्याला त्रास होत होता, पण आता ते मला कट पण करता येत नाही. आणि आता लाल मिरची पावडर पण मी थोडीच टाकली आहे की मुलं पण भात खातील म्हणून, आणि थोडंसं कमी तिखट असल्यानं चवदार लागतो. आणि शेंगदाणे टाकले, शेंगदाणे हा मेन आयटम आहे, कारण दादूला शेंगदाणे खूप आवडतात खिचडीमध्ये. दादू खिचडी भात खात नाही पण त्यातले शेंगदाणे काढून खातो, आणि कोणाची मुलं खिचडी भातातले शेंगदाणे. आणि आता मसाला परतल्याच्या नंतर त्यामध्ये 2 तांबे पाणी टाकलं आहे आणि चवीनुसार थोडंसंच मीठ टाकलं. आणि आता मीडियम आकाराची जी वाटी आहे ना, सगळे वाटी अर्धी अर्धी, ही बघा एवढी अर्धी अर्धी वाटी मी डाळी घेतली आहे. मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे बघा. आणि ह्या डाळीमुळे आपला खिचडी भात खूप असा चवदार आणि टेस्टी आणि पौष्टिक असा होणार आहे, कारण आपण भाताबरोबर भरपूर अशा डाळी आपण आता खाणार आहे त्यामुळं. आणि तीच वाटी आहे ना, 2 फुल वाट्या भरून तांदूळ घेतले आहे मी, हे बघा. आणि एकदम साधे कुपनचे तांदूळ आहे हे, आणि त्याचा भात खिचडी भात मी बनवणार आहे.
आणि लहान मुलांना तर खरंच असा खिचडी भात जर केला तर खूपच आवडणार आहे आणि खूप असा पौष्टिक असा भात होणार आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप मस्त भात होणार आहे. तर हे बघा, बरोबर मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि व्यवस्थित निवडून घेतले आहे तांदूळ मी यांना आणि स्वच्छ असे 2-3 पाण्यामध्ये धुवून घेणार आहे मी आता डाळीबरोबर सगळं सामान, कारण ह्या डाळीसुद्धा आपण असं दुकानातले असं पावडर वगैरे लावलेलं असं, त्यामुळं सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि मग धुतल्याच्या नंतर सगळं सामान ते आदनामध्ये मी टाकलं आहे. ते बघा, डाळी टाकत आहे त्यामध्ये सगळं तांदूळ वगैरे धुवून. आणि असा हा डाळ भात आहे आपला, खूप मस्त होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता हे बघा, सगळं तांदूळ त्यामध्ये टाकून दिले मी आता आणि कुकरला 3 शिट्ट्या घेणार आहे हे बघा. आणि 3 शिट्ट्या घेतल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. सपोर्ट करत जावा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि आता हे बघा, आपला खिचडी भात झाला आहे आणि मी आता अशीच याची थोडीशी वाफ असताना सोडून देत आहे. जर थोडंसं भातामध्ये पाणी असलं ना तर तो भात खरंच खूप छान लागतो खायला. तर बघा, आता आपल्या भातात पाणी राहतं की नाही राहतं मला पण सांगता येत नाही, पण मी आता ही वाफ सोडून देते. आणि मग मुलांना पण खूप भूक लागली, त्यांना पण ते अनावर होते, तर म्हटलं चला आता लगेच त्याचीवाली वाफ सोडून देऊ. आता वाफ काढली भाताची मी सगळी, हे बघा. आणि मग मस्तपैकी कुकर खोलायच्या नंतर भाताचं लुक बघायला तुम्ही तयार राहा. काय मस्त आणि अप्रतिम भात आपला होणार आहे. आणि दिसणार हा जो भात आहे ना एकदम रेस्टॉरंट टाईप भात होणार आहे आणि त्याच्यापेक्षा पण भारी भात होणार आहे. आणि आता पाहिल्या क्षणी तुम्हाला कळेल की भात किती भारी दिसतं, यमी. आणि लगेच तो आणि तुम्ही सुद्धा असा भात करून बघा आणि केल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा कसा झाला तो. खूप असा मस्त होणार आहे. आता मी कुकरची सर्व हवा सोडलेली आहे ते बघा. आणि बघा आपला हा भात कसा झालेला आहे, खिचडी भात म्हणा किंवा डाळ भात म्हणा, बघा किती मस्त दिसत आहे. आणि याच्यात पाणी तर राहिलेलंच नाही आहे. मला वाटलं होतं थोडंसं पाणी राहील, पण नाही राहिलं, मापात पाणी झालं एकदम. आणि हे बघा तर कसं झालं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन बघा. आणि आता भात जेवणासाठी ताटात सर्व केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.